मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर तर चला बघूया पुढे, तुम्हाला खूप चांगला व्ह्यू दाखवणार आहे आज.
हा.
तर मित्रांनो, आता चलता चलता रस्त्याने चलत चलत आम्ही आलेलो आहो आत्ता बघा दौलताबाद किल्ल्याच्या जवळ. आणि हा इथला रस्त्याच्या कडेने जाते जाते तुम्हाला नजारा दाखवतो बघा, तुम्ही ते बघून घ्या. जर कधी आला तर किल्ला बघायला नक्की जा वरी, खूप भारी वरी लोकेशन आहे, आम्ही ते बघितलेलं आहे. आणि आता चलूया समोर.
Chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies.
तर मित्रांनो, चला तुम्हाला अजून एकदा घाट बघा. हा दौलताबादच्या समोरचा जे डोंगर आहे तिथला घाट लागलेला आहे. तुम्हाला इथला पण व्ह्यू दाखवतो आणि आणि एकदा पुन्हा तुम्हाला खूप खूप सुंदर असा नजारा दाखवत चलतो, ते तुम्ही बघा. आणि पुन्हा एकदा बघा दौलताबाद किल्ल्याचे लांबून व्ह्यू कसा दिसतो, खतरनाक एकदम खाई, ते तुम्ही एकदा तरी बघायला जरूर या. आणि चला व्हिडिओ बघूया समोर अजून काय काय लोकेशन बघायला भेटते.
So alive, make it last forever. Stop in time, yeah, I'm surrendering. Hold tight, hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, All because of you. Dripping lights paint the skies, only you can make me move. You, you, you can make me move. Can make me move. Can make me move. You, you, you can make me move. Can make me.
मित्रांनो, खूप वेळ झाला, आता कुठेतरी आपण थोडा वेळ थांबूया, बघूया चांगलं लोकेशन. आणि समोरच आपल्याला खूप चांगलं लोकेशन दिसते, तिथं थोडा वेळ आराम, व्हिडिओ काढून बघूया एखादा.
अय कुठं? अय हिरो हिरो, ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, कुठं जाते त्याला जंगलात हिंडू दे. हिरो जाय, लाकूड घेऊन जाय, माझा वाघ आहे, वाघ वाघायचा, वाघ मारायचा, वाघ मारायचा, जाय जाय. त्यो ते तिकडं आला आला, अरे वाघ आला वाघ आला वाघ आला, पळ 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 भोगड्या पळ भोगड्या पळ, वाघ आला. ए जाय तिकडे जाय, वाघ आहे, जाय जाय, पळ पळ पळ. हा जाय, जाऊ दे जाऊ दे त्याला, जाऊ दे, कुठं जाते जाऊ दे आता. तू बी दोघे जण तिकडंच जा. हा जाय जाय जाय, हा जाय. ए जाऊ दे त्याला, पलकडे त्या पलकडे नेऊन घाल, त्या पलकडच्या रस्त्यावर नेऊन जाय. हा त्या त्या खड्ड्याच्या पलकडे जाय. नाही जाय जाय, तुम्ही दोघे जा, काही करत नाही. हा जाय, हा सोड सोड, हा जाय रे जाय, त्याला जाऊ दे एकल्याला, तू नको जाऊ, ए तू नको जाऊ. हा जाय, बाय बाय, जाय जाय जाय, बाय जाय बाय जाय, हा जाय. काच आहे की माहीत नाही. जाय जाय जाय, पळ पळ, ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. नाही काय बुडत नाही त्याला, अरे माहित रानातला माणूस आहे ते, मग ते काय भीते काय. हा जाय जाय, वाघ आला समोरून जाय. रुद्र कुठं पळायला? आय हाय, पड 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 पड. रुद्र्या कोट चला, कुठं कुठं? हा घे, मार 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 तिला मार, तुला फिरू देईन झाली, मार. तिकडं तिकडं समोर मार मार, आ तिला मार तिला मार तिला मार तिला मार तिला मार मार तिला, तिच्या दगड घाल रुद्र, तिच्या दगड घाल, तिच्या तिच्या तिला मार मार साली मार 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 फेक मार. बॅल बॉट खेळ, बॅट बॉल खेळ रे, बॅट बॉल बॅट बॉल खेळ. तिला म्हणा मी अशी बॅट दे म्हणा.
चला बस झालं, ए चला.
बिचू राहते, चल ते खाली.
चलो चलो, बस हो गया, चलो.
चल चल ना. ओ चला वर, यायला राहू दे एकट्याला.
चल चल, जाऊ दे, चल चल जयश्री, चल चल, ती राहते का बघ, राहते का बघ, चल.
चला.
चलो आम्ही, चल चल ये रंबू, चल.
चला.
ए आला काय?
ते बघ कुत्रे आले तिकडून.
ए चल.
ते मांजर आलं. फेक ते फेक.
ए राहू दे, राहू दे, तू चल जयश्री, चल जाऊ दे, चल राहू दे, येत नाही ते, येत नाही, चल चलो आम्ही चलो.
मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही नेक्स्ट तयार राहा पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी. आम्ही ते पण व्हिडिओ तुम्हाला खूप दाखवू खूप.